या दोन्ही नेत्यांना मदत केलेली आहे.
कोणतं पुस्तक आहे?
नरकातला स्वर्ग.
ते पुस्तक जे नाव आहे ना, त्याचं नाव बदलण्याची गरज आहे. त्यांनी म्हटलं आहे नरकातला स्वर्ग, बरोबर आहे. त्या पुस्तकाचं नाव नरकातला राऊत. काय? नरकातला राऊत ठेवायचा. ते त्यांना हेडलाईन बदलण्याकरता मी पत्र लिहिणार आहे. म्हणजे तुमच्या माध्यमातूनही आवाहन करतो मी संजय राऊतांना, ते नाव बदललं पाहिजे, नरकातला राऊत केलं पाहिजे. कारण काय की या पुस्तकामध्ये त्यांनी जे काही गोष्टी माझ्याकडे आल्या आहेत, काही माझ्याकडे त्याचे मुद्दे आले आहेत, त्यामध्ये स्वतःच्या राजकीय अधपतनाची, म्हणजे स्वतःचे राजकीय अधपतन कसं असतं याचा लेखाजोखा त्यांनी मांडला. आणि खरं तर किती दिशाहीन व्यक्ती आहे या पुस्तकामध्ये त्याचे उल्लेख आहेत. आणि नैतिक दिवाळखोरीची खरी कहाणी संजय राऊतांनी त्यामध्ये लिहिली आहे. आणि म्हणून त्याला मी म्हटलं की ह्या पुस्तकाचं नाव बदला. खरं तर आपल्याला माहिती आहे, एकेकाळ असा होता, भाजप सेना युती हे देशातली सर्वोत्तम युती आणि या युतीला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजींनी केलं. हिंदुत्वाचे आधारावर या महाराष्ट्राला, देशाला दिशा दिली आणि खऱ्या अर्थाने संजय राऊत सारख्या व्यक्तीने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराची शिवसेना संपवण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या हिंदुत्वाच्या मुद्द्यापासून फारकत घेऊन काँग्रेसच्या दावणीला उद्धव ठाकरेंना बांधण्याचं काम संजय राऊतांनी केलं. आणि म्हणून खरं तर या ठिकाणी त्यांनी सांगितलं की मोदीजींनी हे, मोदीजींनी ते. आपल्या सर्वांना माहिती आहे की गोध्रा हत्याकांडामध्ये सुप्रीम कोर्टाने जी SIT केली होती त्यामध्ये 2012 मध्येच माननीय मोदीजींना क्लीन चिट मिळाली होती. 2022 मध्ये सुप्रीम कोर्टाने मोदीजींना त्या ठिकाणी कोणतेही पुरावे नाही म्हणून क्लीन चिट दिली. आणि त्यावर हा आता संजय राऊत लिहितोय की कोणतरी मध्यस्थी केली. आता म्हणून म्हटलं हा राऊताचं जे पुस्तक आहे ना, त्या पुस्तकाचं नाव बदललं पाहिजे. आता 2010 मध्ये अमित शहाजींना अटक झाली होती, ते तर माहिती आहे सर्व देशाला ती किती राजकीय होती. पण 2014 मध्ये कोर्टाने निर्दोष सोडलं. आता कोर्ट जेव्हा निर्दोष सोडतं तेव्हा कुणाला चालतं का? पुरावे चालतात. हा राऊत म्हणतो आम्ही मदत केली. आता ठीक आहे. त्यानंतर हा जो पुस्तक आहे, हे पुस्तक खऱ्या अर्थाने अशा वेळी का आणलं, त्यांनाही माहिती आहे आता काँग्रेस आणि महाविकास आघाडी फुटत आहे. म्हणजे अशा वेळी हे पुस्तक आणलं तर महाविकास आघाडी किमान काहीतरी जे आता सोडून चालली आहे, म्हणजे काँग्रेसचे देशाचे नेते काँग्रेस सोडून चालले, महाराष्ट्रात काँग्रेसला सोडून चालले आणि काँग्रेस महाविकास आघाडीला सोडत चालली. आणि तुम्हाला शरद पवार साहेबांची माहिती आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडी ही म्हणजे संजय राऊतांनी जे अधपतन शिवसेनेचं केलं, संजय राऊतांनी भाजपपासून शिवसेना तोडली, एकनाथ शिंदे सारख्या अत्यंत इमानदार कार्यकर्त्याला बाहेर जावं लागलं, तो संजय राऊत, आणि तो आता पुस्तक लिहितो आणि या पुस्तकातनं आपले कपडे वाचवण्याचा प्रयत्न करतो. महाविकास आघाडी जेव्हा उद्ध्वस्त होईल तेव्हा याचं खरं गालबोट लागणार संजय राऊतांना.
बंदी आणण्याची काही
आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने या ठिकाणी आज हे मी दाव्याने सांगतो, 2014 ते 19 या काळामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मी अत्यंत जबाबदार मंत्री म्हणून काम केलं आहे देवेंद्रजीच्या सोबत. मोठ्या भावांना जो सन्मान देतात परिवारामध्ये, आपल्या परिवारात मोठ्या भावाला जो सन्मान देतो तेवढा सन्मान देवेंद्रजींनी उद्धव ठाकरेला दिला. साक्षीदार मी आहे. मी 50 गोष्टी सांगू शकतो ज्या उद्धव ठाकरेंच्या देवेंद्रजींनी त्यांच्या मताने एखाद वेळेस मुख्यमंत्री पदाच्या सर्व अधिकार वापरून उद्धव ठाकरेंनी असे कितीतरी कार्य देवेंद्रजींना त्या ठिकाणी त्याकडून देवेंद्रजींनी मोठा भाऊ म्हणून त्या ठिकाणी करून दिले आणि शिवसेना भाजपाचं नातं सांभाळण्याचं काम देवेंद्रजींनी केलं. आणि नंतर 2019 मध्ये 5 वर्ष भावासारखं प्रेम देणारे देवेंद्रजी, त्यानंतर मात्र 2019 मध्ये मी ठाकरेचा सेनापती आहे असा ज्यांनी हातात संपूर्ण शिवसेना घेऊन आता सत्ता टिकवण्याकडे तुम्हाला माहिती झालं, पुढचं काही सांगत नाही, पण खऱ्या अर्थाने या ठिकाणी या पुस्तकातनं एक मानसिक दिवाळखोरी कशी असू शकतं आणि मानसिक दिवाळखोरीचं लक्षण कसं असू शकतं याचं उदाहरण संजय राऊत आहे. खरं तर संपूर्ण जग मोदीजींनी केलेल्या कार्याचं या ठिकाणी उल्लेख करतो आहे. संपूर्ण जगामध्ये मोदीजींनी केलेल्या दहशतवादी बिमोडाबद्दल संपूर्ण जगाकडून अभिनंदन होत आहे आणि हा दिवाळखोर संजय राऊत असं पुस्तक लिहिते आहे. मला वाटतं या पुस्तकावर जर याच्यातला पुस्तकाचा तपास केला पाहिजे कंटेंटचा, या कंटेंटमध्ये सुप्रीम कोर्टावर आणि हायकोर्टाच्या निकालाबद्दलही काही गोष्टी आल्या आहेत. म्हणजे यांच्या जे कंटेंट आहे पुस्तकाचे काही जे मी वाचले आहेत, त्यामुळे हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट याच्यामध्ये जे निर्दोष मोदीजींना आणि अमितभाईला केला आहे पुराव्याच्या आधारावर, हा म्हणतो आहे की मी मध्यस्थी केली. अजून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेऊन त्या ठिकाणी आज जो बदनाम करतो आहे, खऱ्या अर्थाने थोडं याचा अधिक या पुस्तकाचा चौकशी केली पाहिजे. मी चौकशीची मागणी करणार आहे. या पुस्तकाच्या कंटेंटची चौकशी केली पाहिजे आणि निर्दोष सुटलेले अमितभाई, निर्दोष सुटलेले मोदीजी, सुप्रीम कोर्टासारख्या अत्यंत जबाबदार कोर्टाने या ठिकाणी पुराव्याच्या आधारावर मोदीजींना आणि अमितभाईंना सोडलं, त्यांच्याबद्दल हा उल्लेख करतो आहे sanjayraut. म्हणून मी आधीच म्हटलं, या पुस्तकाचं नाव बदलण्याची गरज आहे. या पुस्तकाचं नाव खऱ्या अर्थाने नरकातला राऊत केलं पाहिजे असं मला वाटतं.